Like, share, subscribe करायला विसरू नका. तुम्ही पण अशी भाजी करून बघा, एक टेस्टी अशी ही भाजी झालेली आहे. धन्यवाद. चला तर आज आपण पनीरची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी पनीर, टोमॅटो पेस्ट, कांदा, खोबरं, दोन चार काजू बॉईल करून घेतलेले आहेत, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. असे आपण पनीरचे काप आप आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, लहान मोठे आकाराचे आपल्या मनावर करू शकता. आपल्याला भाजीला फोडणी करून घ्यायची आहे, त्याच्यासाठी मी तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आता थोडंसं जिरं मोहरी टाकून घ्यायची. त्याच्यानंतर हे खोबरं खोबरं काजूची पेस्ट टाकून घ्यायची. हे थोडंसं तळल्यानंतर आपण हे अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो पेस्ट टाकून देऊया. तर याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण काही पावडर मसाले टाकून घ्यायचे. हे बघा, आपला असा छान मसाला भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. थोडीशी हळद, लाल तिखट, थोडासा घरचा गरम मसाला. आता याला आपण मिक्स करून घेऊ. पाच मिनिट याला मसाल्याला ह्या भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी, मसाले करपू नये याच्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. छान असे मसाले भाजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे. पनीर टाकून त्याला छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. आता थोडं टाकायचं, आणखी नंतर थोडंसं टाकायचं.
आता आपण याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊ. आता आपण याचं झाकण काढून घ्यायचं. तर याच्यामध्ये छान असं मिक्स झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण थोड्या दुधामध्ये मिक्स करून पनीर मसाला टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. पाणी टाकल्यानंतर आपल्याला आणखी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं व पाच मिनिट याला झाकण ठेवून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून. आता आपण थोडंसं पनीर ठेवलेलं होतं, आता याच्यावरती खिसून टाकायचं. छान घट्टसर भाजी अशी वरून टाकल्यामुळं होती. चला आता आपली ही भाजी पनीरची झालेली आहे. छान झणझणीत अशी. आमच्याकडे गोड आवडत नाही, तुम्हाला जर गोड आव आवडत असेल तर तुम्ही थोडासा गूळ टाकू शकता ह्याच्यामध्ये. हे बघा, छान अशी चमचमीत झणझणीत अशी भाजी पनीरची तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण अशी भाजी करून बघा, एकदम चवीला छान चवीला छान व टेस्टी अशी ही भाजी झालेली आहे. धन्यवाद.